हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शनिवार पंधरा नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक भारी ट्विस्ट आलेत. आजचा एपिसोड खूपच कॉमेडी होता. हा एपिसोड पाहताना तुम्हाला खूपच हसायला येईल, खूपच मजा येईल. आणि याचं कारण म्हणजे बाळजाबाईने कृष्णाच्या हातात घराची जबाबदारी दिली आहे, तिजोरीच्या चाव्या दिल्यात आणि या चाव्या नेमक्या सांभाळायच्या कशा, त्यामुळे कृष्णा खूप टेन्शनमध्ये होती आणि दुष्यंतने तिची चांगलीच मजा घेतली. चाव्या येथे नको ठेवू, तेथे नको ठेवू, असं होईल तसं होईल म्हणून तिला चांगलाच भंडावून सोडलं. पण आजचा एपिसोड जसा कॉमेडी होता ना, पण तसा उद्याचा एपिसोड मात्र खूपच भयानक असणार आहे. कारण पुढील एपिसोडमध्ये रांगणे पाटलांच्या घरामध्ये चक्क दरोडेखोर घुसणार आहे आणि मग कृष्णा आणि दुष्यंत मिळून या दरोडेखोरांशी दोन हात करतील, घरातील संपत्ती वाचवण्याचा प्रयत्न करतील. आणि आपल्याला माहिती आहे हे सगळं बाळजाबाईनेच घडून आणलंय. मग नेमकं घडलं तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा बाळजाबाईने दिलेल्या तिजोरीच्या चाव्याच पाहत असते. दुष्यंतला समजतं कृष्णाला टेन्शन आलंय की आता या चाव्यांचं काय करायचं, चाव्या कुठे ठेवायचा. सर्वात आधी तर कृष्णा तिच्या पेटीमध्ये या चाव्या ठेवते आणि पेटीला कुलूप लावून घेते. दुष्यंत म्हणतो, तू पेटीमध्ये चाव्या तर ठेवल्या, पण एक टेन्शन आहे, आपण दोघे काय रूममध्ये नेहमी नसतो, मग आपण नसताना कुणी आलं, तुझ्या पेटीचं कुलूप तोडलं आणि चाव्या पळवल्या, मग काय करायचं? कृष्णा म्हणते, एकदम बरोबर बोलताय, या पेटीमध्ये नको चाव्या ठेवायला. आणि ती लगेचच या पेटीतून चाव्या काढून घेते. दुष्यंत तिच्याकडे पाहून हसू लागतो, कारण दुष्यंतला कृष्णाची मजा घ्यायची असते. त्याला माहीत असतं की चाव्यांच्या जबाबदारीमुळे कृष्णा चांगलीच घाबरलीये, तिला टेन्शन आलंय, त्यामुळे कृष्णाची मजा तो घेत असतो. कृष्णा या पेटीतून चाव्या काढते आणि आता या चाव्या नेमक्या ठेवायच्या तरी कोठे, कोणाला समजलं पण नाही पाहिजे असा विचार करून ती चक्क फ्लॉवर पॉटमध्ये ह्या चाव्या ठेवते. दुष्यंत हे पाहतो आणि खूप खुश होतो. तो कृष्णाला म्हणतो, एकदम भारी आयडिया, मस्त आयडिया केलीस तू, फ्लॉवर पॉटमध्ये चाव्या ठेवल्या. कृष्णा म्हणते, भारी आयडिया केली की नाही मी? दुष्यंत म्हणतो, भारी आयडिया केली आहे तू, पण याच्यामध्ये सुद्धा एक प्रॉब्लेम आहे. कृष्णा विचारते, आता काय प्रॉब्लेम आहे? तर दुष्यंत सांगतो, माझी आई, तिला नवीन नवीन गोष्टी घेण्याचा खूप छंद आहे ना, आणि जर तिने नवीन फ्लॉवर पॉट आणला आणि हा फ्लॉवर पॉट भंगारात देऊन टाकला, मग चाव्यासुद्धा भंगारात जातील, मग आई तुझ्यावर खूप चिडेल, मग लय मोठा प्रॉब्लेम होईल. कृष्णा म्हणते, हा हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. आणि ती फ्लॉवर पॉटमधून सुद्धा चाव्या काढून घेते. दुष्यंत फिदी फिदी हसू लागतो. कृष्णाची ही फजिती पाहून त्याला खूप आनंद होतो. तर दुसरीकडे भक्ती ही तिच्या रूममध्ये असते. तेवढ्यात पूजा तिला कॉल करते. भक्ती विचारते, हा बोल पूजे, कशाला कॉल केलायस? तर पूजा सांगते, अगं मी तुला कॉल केला तरी प्रॉब्लेम, नाही केला तरी प्रॉब्लेम, ठीक आहे मी फोन ठेवते. भक्ती तिला म्हणते, काय झालंय, इतकी का चिडतेस, का फोन केलायस? पूजा सांगते, अशीच तुझी आठवण आली म्हणून फोन केलाय, बरी आहेस ना तू?
भक्ती सांगते, हो मी ठीक आहे. पूजा विचारते, ती कशी आहे? भक्ती विचारते, ती कोण? आईबद्दल विचारतेस का? तर पूजा सांगते, आईबद्दल नाही विचारते, त्या कृष्णाबद्दल विचारते, कशी आहे ती? भक्ती सांगते, हो ती सुद्धा ठीक आहे. पूजाला जाणून घ्यायचं असतं की घरी काय चाललंय, पण भक्ती तिला काहीच सांगत नाही. पूजा विचारते, तिचा संसार वगैरे तर ठीक सुरू आहे ना? भक्ती सांगते, हो एकदम भारी सुरू आहे आणि आज तर खूपच भारी घडलं. पूजा विचारते, असं काय घडलं? भक्ती तिला झालेला सगळा प्रकार सांगू लागते. तर इकडे कृष्णाचं टेन्शन सुरूच असतं, ह्या चाव्या नेमक्या ठेवायच्या तरी कुठे हाच प्रश्न तिला पडतो. दुष्यंत म्हणतो, चाव्या तुला मिळाल्यात आणि टेन्शन मला आलंय. कृष्णा विचारते, तुम्हाला कसलं टेन्शन आलंय? तर दुष्यंत सांगतो, मला काय टेन्शन आलंय हे तुला समजलं ना तर तुला माझ्यापेक्षा जास्त टेन्शन येईल. तू कधी रांगणे पाटलांची तिजोरी पाहिली आहे का? कृष्णा विचारते, नाही पाहिली, असं काय त्याच्यामध्ये? दुष्यंत सांगतो, अगं बाई, रांगणे पाटलांची तिजोरी येती, तू अशी तिजोरी कधीच पाहिली नसशील. इतके पैसे त्याच्यामध्ये, इतके पैसे, पैशांचं सोड, दागिने किती आहे, दागिन्यांचं सोड, सोन्याची बिस्किटं, किलो किलोची अनेक सोन्याची बिस्किटं आहे त्याच्यामध्ये. आणि जर एखाद्याला ही चावी भेटली ना मग तर काही खरंच नाही, त्याच्यातच सात पिढ्या बसून खातील. कारण एवढं सोनं, एवढे पैसे न्यायला ट्रक लागेल, ट्रक ट्रकनी सगळं घेऊन जावं लागेल. कृष्णाला मोठा धक्काच बसतो, पण हे सांगताना दुष्यंत हसत असतो. कृष्णाची नजर दुसरीकडे गेली की तो हसतो. कृष्णाने पाहिलं की चेहरा सिरियस करून सांगू लागतो की रांगणे पाटलांची अपार संपत्ती आहे त्याच्यामध्ये, आणि जर ह्या चाव्या दुसऱ्या कोणाला भेटल्या, या चाव्या चोरी गेल्या तर मग काही खरं नाही, आपलं सगळं वैभव निघून जाईल. कृष्णा चांगलीच घाबरते. आता काय करावं हा प्रश्न तिला पडतो. तिच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत असतं आणि दुष्यंत मात्र हे पाहून खूप खुश होत असतो. तो तिची चांगलीच मजा घेतो. तर इकडे भक्ती ही पूजाला सांगते, अगं पूजे, आज बाळजाबाईने संपूर्ण घराची जबाबदारी तिजोरीच्या चाव्या कृष्णीच्या हातात दिल्या, म्हणजे आता कृष्णा ही रांगणे पाटलांची मालकीना झाली असं समज तू. हे ऐकून पूजाच्या पायाखालची जमीनच सरकते. तिचा विश्वासच बसत नाही की कृष्णाला घराची जबाबदारी मिळाली आहे, घराच्या तिजोरीच्या चाव्या मिळाल्या आहे. भक्ती बाळजाबाई काय काय बोलल्या हे सगळं तिला सांगते. पूजाला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मी फोन ठेवते. भक्तीला समजत नाही की ही मुलगी अशी काय वागते. स्वतःहून कॉल केला आणि असा मध्येच ठेवून सुद्धा दिला. तर पूजा म्हणते, कृष्णे तू आणि रांगणे पाटलांच्या घराची मालकीन मायफूट लायकी का तुझी? मी तुला हे सुख मिळू देणार नाही, लवकरच तुझं हे सगळं सुख मी ओरबाडून घेणार असा निश्चय पूजा करते. तर इकडे कृष्णा विचार करत असते की आता या चाव्यांचं काय करायचं. दुष्यंत तिला म्हणतो, खूप मोठी जबाबदारी आहे, नीट सांभाळायला पाहिजे बरं का.
कृष्णाला काहीतरी सुचतं आणि ती स्वतःच्या कमरेलाही चाव्या लावते. तर दुष्यंत म्हणतो, हा एकदम भारी आयडिया, एकदम भारी सुचलं तुला, पण याच्यातसुद्धा एक प्रॉब्लेम आहे. तू काही काम करत असताना जर या चाव्या खाली पडल्या आणि एखाद्या चोराला सापडल्या तर मग खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तू कमरेला लावण्याची आयडिया भारी केली, पण यातसुद्धा मला टेन्शन आलंय. कृष्णा विचार करते, आता मी नेमकं करू तरी काय? तेव्हा ती या चाव्या हातात घेते. दुष्यंत तिला म्हणतो, ही भारी आयडिया आहे, चाव्या नेहमी हातात ठेवायच्या, तुझे हात म्हणजे सगळ्यात सेफ, दुसरं कोणीच तुझ्या हातातून काही घेऊ शकत नाही, म्हणजे चाव्या हरवण्याचा प्रॉब्लेमच नाही, तुझ्या चाव्या स्वतःच्या हातातच ठेव. कृष्णा म्हणते, एकदम भारी आयडिया दिली तुम्ही, आता पहा या चाव्या मी नेहमी माझ्या हातातच ठेवणार. आणि कृष्णा चक्क या चाव्यांशीच बोलू लागते, आता काही टेन्शन नाही घ्यायचं बरं का, तुम्ही आता कुठे जाणार नाही, तुम्हाला कुणीच नेणार नाही, माझ्या हातात तुम्ही एकदम सुरक्षित आहे, असं म्हणून कृष्णा ही रूमच्या बाहेर निघून जाते. दुष्यंत हसू लागतो आणि म्हणतो, आईसुद्धा कोणाकोणाला काय जबाबदारी देते. तो खूप खुश होतो. कृष्णाची मजा घेऊन त्यालाही मजा आलेली असते. भक्ती किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी करत असते. कृष्णा तेथे येते. तिच्या हातात त्या चाव्या तशाच असतात. भक्ती तिला म्हणते, बरं झालं कृष्णे तू आलीस, मी हे तांदूळ निवडते तोपर्यंत तू कांदा चीर, लवकर स्वयंपाक करावा लागेल, बाहेर सगळे जेवायला जमतील. तर कृष्णा म्हणते, होय भावा, मी तुला मदत करते. भक्ती तिला सांगते, आज तुला भाजीला फोडणी कशी द्यायची ना ते मी शिकवते, हळूहळू तुला सगळा स्वयंपाक मी शिकवून देईल. भक्ती ही कृष्णाला कांदा चिरायला सांगते, पण कृष्णा एका हातामध्ये चाव्या पकडते आणि एका हातानेच कांदा चिरू लागते आणि तिला ते काही जमत नाही. भक्तीला हे पाहून आश्चर्य वाटतं आणि ती म्हणते, हे काय करतेस कृष्णे तू, या चाव्या कशाला हातात ठेवल्या? जी काम तुला उभ्या जन्मात दोन हाताने नाही जमलं ते एका हाताने कसं जमायचं? त्या चाव्या ठेव बाजूला आणि कांदा चीर पटकन. तर कृष्णा म्हणते, नाही बाबा, या चाव्या खूप महत्त्वाच्या आहे, मी हातातून बाजूला नाही ठेवणार. चाव्या कुठे गेल्या म्हणजे, हरवल्या म्हणजे रांगणे पाटलांची अपार संपत्ती आहे त्या तिजोरीमध्ये, मी तशी रिस्क नाही घेऊ शकत. तर भक्ती म्हणते, कृष्णे आपण दोघी इथंच आहे ना, चाव्या कोण नेणार आहे, तू जास्त टेन्शन घेतीये, चाव्या बाजूला ठेव आणि गपचूप कांदा चीर. पण कृष्णा म्हणते, नाही नाही, मी असंच कांदा चिरणार. भक्तीला खूप राग येतो आणि ती कृष्णाच्या हातामधून या चाव्या घेते आणि बाजूला मसाल्याच्या डब्यावर ठेवते. ती कृष्णाला म्हणते, आपण दोघी इथेच आहोत, कोण चाव्याने नेणार, गुपचूप कांदा चीर लवकर लवकर, हवंय मला स्वयंपाक करायचा आहे, सगळे बाहेर जमतील. पण कृष्णा कांदा चिरता चिरता सुद्धा या चाव्यांकडेच एकटक पाहत राहते. तिचं लक्ष या चाव्यांवरच जास्त असतं, कांदा चिरण्यावर नसतं. भक्तीला खूप राग येतो. ती म्हणते, काय करतेस कृष्णे, चाव्या काय उडून जायच्या आहे का, गपचूप कांदा चीर. पण कृष्णा ही चाव्यांकडे पाहत पाहत कांदा चिरते, त्यामुळे तिच्या बोटाला चिरतं, रक्त येऊ लागतं. भक्ती तिच्यावर खूप चिडते. म्हटलं होतं ना चाव्यांकडे नको लक्ष देऊ, कांद्याकडे लक्ष दे, आता बोट कापलं, असं म्हणून ती कृष्णाला नळाखाली बोट धरायला सांगते. तर इकडे पूजा ही जेवायला बसते तर सावित्री तिला चक्क भाकरी आणि ठेचा आणून देते. पूजाला खूप राग येतो आणि ती चिडून विचारते, आई हे काय, मी हे खायचंय का, भाकरी आणि ठेचा? सावित्री सांगते, व्हय बाय, मी तरी आता काय करणार, घरामध्ये काहीच राहिलं नाहीये, फक्त एवढ्या भाकरीचं पीठ होतं, कसा तसे मिरच्याचा ठेचा केला, आपल्या घरात अठरा विश्व दारिद्र्य, आपण तरी काय करणार. पूजा चिडून म्हणते, आई मी हे नाही खाणार. सावित्री आक्तिक चेहरा करते आणि म्हणते, अगं पोरी, आपल्याला हे खावंच लागेल, जोपर्यंत ती पांढऱ्या पायाची घरात होती ना तोपर्यंत काहीतरी करून जिन्नस आणायची, चांगलं चुंगलं खायला तरी मिळायचं, पण आता ती घरात नाहीये तर ते सुद्धा नशिबाला येत नाहीये. पूजा चिडून म्हणते, आई माझ्यासमोर त्या कृष्णाचा मोठेपणा नाही करता, तिचं कौतुक नाही करायचं. तर सावित्री सांगते, तिचा मोठेपणा नाही करत आहे, जे आहे ते सांगते, काल काय होतं आणि आज काय. पूजाला खूप राग येतो. सावित्री सांगते, आपल्या नशिबालाच अठरा विश्व दारिद्र्य पूजलंय, आपण तरी काय करणार, आपल्याला असंच खावं लागेल, मी तरी पंचपक्वान्न कुठून आणणार. पूजा खूप दुःखी होते. तर इकडे भक्ती ही कृष्णावर खूप चिडलेली असते, म्हणते आता काय करायचं, एका हातात चावी ठेवून दुसऱ्या हाताने कामं नाही होत, स्वयंपाक करायचं म्हणजे एवढं सोपं वाटलं की तुला. तर भक्तीला कृष्णा सांगते, अगं भावा, स्वयंपाक करणं तर महत्त्वाचं आहे, पण हे काम सुद्धा महत्त्वाचं आहे. मी बाळजाबाईंना शब्द दिलाय, मी घराची सगळी जबाबदारी घेणार, थांब मी आत्ताच्या आत्ता फोडणी टाकते, असं म्हणून ती चक्क या मसाल्याच्या डब्यातच बोट घालते. त्यामुळे तिच्या बोटाला खूप जळजळ होऊ लागते आणि कृष्णा ही तिच्या हातामध्ये ह्या डबा पकडते, त्यामुळे चाव्यासुद्धा खाली पडतात. कृष्णा चिडून म्हणते, चाव्यासुद्धा पडल्यात, तुला म्हटलं ना चाव्या हातात ठेवायलाच पाहिजे. भक्ती आणि कृष्णावरच भांडण चालू होतं. भक्ती कृष्णावर चिडते, कृष्णा भक्तीवर चिडते. कृष्णा म्हणते चाव्या महत्त्वाच्या आहे, तर भक्ती सांगते स्वयंपाक महत्त्वाचा आहे, चाव्या कोणी घेऊन नाही जाणार. आणि या दोघींमध्येच चांगला वाद रंगतो. भक्ती चिडून म्हणते, एक नंबरची हट्टी आहे तू, माझं बिलकुल नाही ऐकत. तर कृष्णा म्हणते, हा तुझीच बहीण आहे. आणि कृष्णा ही हातामध्ये चाव्या ठेवूनच भाजीला फोडणी देऊ लागते, सगळा स्वयंपाक बनवण्याचा प- प्रयत्न करत असते. आणि हा सीन खूपच कॉमेडी आहे. म्हणजे एकूणच संपूर्ण एपिसोडमध्ये कृष्णा या चाव्यांवरच लक्ष ठेवत असते. खूप मोठी जबाबदारी आहे, चाव्या कुठे हरवायला नको म्हणून तिचं कोणत्याच कामामध्ये लक्ष लागत नाही आणि हे पाहताना तुम्हाला सुद्धा खूपच मजा येईल. तर दुसरीकडे बाळजाबाई मात्र नेहमीप्रमाणे कट कारस्थान करत असते. तिची संपूर्ण गँग तेथे जमलेली असते. मैनावती, दलपत, जयकांत. बाळजाबाई एखाद्या राणीसारखी बसलेली असते आणि या तिघांना म्हणते, मला तुमच्या सगळ्यांचं टेन्शन कळतंय, तुम्हाला वाटतंय की कृष्णाच्या हातात मी घराची जबाबदारी दिली, घरच्या चाव्या दिल्या तर ती मालकीन बनेल, पण काळजी करू नका, मी सगळा विचार करून ठेवलाय. मला दुष्यंत आणि कृष्णाला एकमेकांपासून लांब ठेवायचंय.
कारण जर त्या कृष्णाचा चांगुलपणा दुष्यंतला भावला आणि दुष्यंत तिच्याशी भाला ना, तिच्यावर भाला ना, तर त्या दोघांमध्ये जवळीक निर्माण होईल आणि एकदा का दोघे एकमेकांच्या जवळ आले मग मात्र मला कृष्णाला घरातून बाहेर काढणं खूप अवघड जाईल. त्यामुळे मी त्या कृष्णाला माझ्या अशा षडयंत्रामध्ये अडकवणार की दुष्यंतला समजलं पाहिजे ती कृष्णा काही कामाचे नाहीये. एकदा का दुष्यंत कृष्णावर चिडला, त्या दोघांमध्ये वितुष्ट निर्माण झालं, मग आपल्याला कृष्णा आणि दुष्यंतला वेगळं करता येईल. आणि एक दिवस असा येईल की दुष्यंत हा स्वतःच त्या कृष्णाला हाताला धरून घराबाहेर काढेल, आपल्याला काही करावंच लागणार नाही. हा माझा प्लॅन आहे. बाजाबाईचा प्लॅन ऐकून मैनावती, दलपत, जयकांत चांगलेच खुश होतात. बाजाबाईने हा निर्धार केलेला असतो की दुष्यंत आणि कृष्णाला जवळ येऊ द्यायचं नाही, एकत्र येऊ द्यायचं नाही. त्यामुळे नक्कीच आपला प्लॅन यशस्वी होईल आणि कृष्णा कायमची या घराबाहेर जाईल. दुष्यंत लॅपटॉपवर काम करत त्याच्या रूममध्ये असतो. तेवढ्यात त्याला त्याचा मित्र कॉल करतो. दुष्यंत खूप चिडतो आणि फोन उचलून विचारतो, काय रे, आता कशाला फोन केलाय? त्या दिवशी तर मला एकटा सोडून पळून गेला, स्वतःला मित्र म्हणवतोस आणि मित्राबरोबर असा वागतोस का? तर हा मित्र म्हणतो, सॉरी यार, ते गुंड किती भयानक होते, तुला माहिती आहे ना मी किती घाबरट आहे, म्हणून पळून गेलो. दुष्यंत चिडून विचारतो, मग आता कशाला फोन केलाय? तर हा मित्र म्हणतो, तू नोकरी शोधतोय का? दुष्यंत हो म्हणून सांगतो, काही दिवसात मला नोकरी मिळेल, दोन तीन ठिकाणी बोलणं झालंय माझं. तर हा मित्र म्हणतो, अरे माझं सुद्धा मन आता त्या जुन्या कंपनीत रमत नाहीये, तू नाहीये, गौतमी सुद्धा नाहीये. दुष्यंत चिडतो. तर मित्र म्हणतो, सॉरी, चुकीच्या माणसाचं नाव घेतलं ना, तू तुझ्या नवीन कंपनीत माझ्यासाठी सुद्धा बोलून पाहशील का? मी सुद्धा नवीन जॉब शोधतोय. दुष्यंत म्हणतो, ठीक आहे, मी त्यांच्याशी बोलतो, भेटेल तुला जॉब. असं म्हणून दुष्यंत फोन कट करतो. हा मित्र त्याला thank you म्हणतो. तर इकडे घरामध्ये सगळेजण जेवायला बसलेले असतात, परंतु अजून बाळजाबाई आली नाहीये म्हणून कुणीच जेवायला बसत नाही. मैनावती म्हणते, कधी येणार या बाळजाबाई, किती भूक लागली, पोटात कावळे ओरडताय. दलपत म्हणतो, अगं मैनावती थोडा धीर धर, बाळजाबाई आत्ता येतील. तेवढ्यात भक्ती सांगते, आल्याच बाळजाबाई. बाळजाबाई जेवायला बसते आणि सगळेजण जेवायला सुरुवात करतात. तर कृष्णा ही नेहमीप्रमाणे एका हातात चाव्या धरते आणि एका हाताने सगळ्यांना वाढू लागते. हे पाहून दुष्यंत हसू लागतो. सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं की कृष्णा असं का करते, एकाच हाताने का वाढतीये. मैनावती म्हणते, अगं कृष्णे, तू असं एकाच हाताने वाढायला लागली ना तर आपल्याला रात्रीच्या जेवणाला पहाट होईल, लवकर वाढ, भूक लागली आहे मला. बाजाबाईला सुद्धा आश्चर्य वाटतं. तर कृष्णा म्हणते, काकी साहेब, या चाव्या खूप महत्वाच्या आहे, चाव्या नाही सोडू शकत मी. तर बाजाबाई विचारते, कृष्णे हा काय मूर्खपणा आहे, तू असं का करतेस? तर कृष्णा सांगते, ओ बाजाबाई, उभ्या आयुष्यात मी कधी एक लाख रुपये सुद्धा एकत्र नाही पाहिले आणि आपल्या तिजोरीमध्ये तर करोडो रुपये, किती कोटीचं सोनं आहे, मला तर खूप टेन्शन आलंय, त्यामुळे मला या चाव्या जपायच्यात. दुष्यंत हसू लागतो. सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. दलपत म्हणतो, पण चाव्या का नेहमी अशा हातातच ठेवायच्या का सुनबाई? तर कृष्णा सांगते, हो काकासाहेब, पर्यायच नाहीये. चाव्या कुठे हरवल्या, कुणी चोऱ्या केल्या तर काय करायचं, हातातच ठेवाव्या लागतील. बाजाबाई खूप चिडते आणि म्हणते, कृष्णे काय मूर्खपणा करतेस ते, असं हातात चाव्या ठेवून कुणी काम करतं का? तर कृष्णा सांगते, नाही बाजाबाई, मला या चाव्या अशाच हातात ठेवाव्या लागतील, दुसरा पर्यायच नाहीये. घरात एवढा मोठा ऐवज आहे ना, मी तरी काय करणार? बाजाबाई सुद्धा विचार करते, कोणत्या मुलीच्या हातात मी ही जबाबदारी दिली आहे. तर दुसरीकडे पूजा ही रागारागाने आपल्या रूममध्ये निघून जाते. सावित्री विचारते, काय गं पिला, काय झालं, असं जेवणा उठायचं नाही, कुठे चाललीये तू? तर पूजा ही चक्क तिच्या बेडरूममध्ये येते आणि बॅगमध्ये तिचे सगळे कपडे भरू लागते. तेव्हा सावित्री विचारते, तू का घर सोडून चालली काय? मी तुला काही देते दुसरं खायला, असं घर सोडून जाऊ नको. तर पूजा म्हणते, आई मी त्याच्यामुळे घर सोडून नाही चाललीये, मला काही जुने हिशेब चिकटे करायचे आहेत, त्यामुळे मी शहरात परत चाललीये, येईल काही दिवसांमध्ये परत. तर सावित्री विचारते, नेमकं काय करणार आहेस तू? तेव्हा पूजा सावित्रीचा हात हातात घेते आणि तिला समजावून सांगते, काळजी करू नको, मी या गावातून कुठेच जाणार नाहीये, मी कायमची नाही चाललीये, काही दिवसांसाठी चाललीये. आपल्याला पैशांची गरज आहे ना, मग पैशांची व्यवस्था करून येते. आणि जोपर्यंत त्या कृष्णाचं सुख मी ओरबाडून घेत नाही ना, तोपर्यंत मी शांत बसणार नाही आणि या गावामधून कुठेच जाणार नाही. पूजा पैशांची व्यवस्था करण्यासाठी शहरात जात असते. जाऊन जाऊन ती त्या रहिजाकडे जाणार आणि त्याच्याकडे पैसे मागणार, त्याला ब्लॅकमेल करणार. पण पुन्हा एकदा गावात यायचं आणि कृष्णाला त्रास द्यायचा असंच ती ठरवते. पण काही दिवस तर ही पूजा गावातून बाहेर गेल्यानंतर कृष्णा सुखी होईल, तिच्याविरुद्ध कुणी काही षडयंत्र करणार नाही, एवढं मात्र बरं झालंय. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा ही रांगणे पाटलांची तिजोरी उघडून पाहणार आणि यातील लाखो रुपये पाहून तिला आश्चर्याचा धक्काच बसेल आणि तिला खूप टेन्शन येईल. पण त्याच वेळेस जयकांत तेथे येणार आणि तो चक्क कृष्णाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करणार. कृष्णाला समजेल की कुणीतरी आपल्या पाठीमागे उभे आहे आणि ती जोरात कोपर मारणार आणि जयकांतच्या डोक्याला जखम होईल आणि रक्त निघू लागेल. कृष्णा जयकांतवर चिडून म्हणेल, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं करण्याची? यानंतर मला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला ना तर तुझ्या कानाखाली असा जाळ काढीन, असा जाळ काढीन की आयुष्यभर लक्षात ठेवशील. त्यामुळे यानंतर माझ्या वाट्याला जायचं नाही. कृष्णाचा हा रुद्रावतार पाहून जयकांतची चांगलीच टरकणार आणि तो कृष्णावर खूप चिडेल. तर इकडे बाजाबाई ही मैनावतीला सांगेल की कृष्णाला असं वाटतंय की तिला खूप मोठी जबाबदारी मिळाली ना, तिला आनंद झालाय, पण आजचा तिचा हा आनंद आज रात्री पूर्णपणे हवेत विरून जाणार आहे. म्हणजेच त्याच वेळेस बाजाबाई ही चक्क काही दरोडेखोरांना आपल्या घरामध्ये बोलवणार आणि हे दरोडेखोर कृष्णाकडून ही चावी चोरून तिजोरीतील माल लंपास करण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे कृष्णा ही चांगलीच घाबरणार. कृष्णा दुष्यंतला सांगणार, तुम्ही लग्नाच्या वेळेस मला वचन दिलंय ना की माझी साथ द्याल, माझ्या केसाला पण धक्का लागू देणार नाही, आता तुम्हालाच मला वाचवावं लागेल. या तिजोरीच्या चाव्यांसाठी माझ्यावर हल्ला झाला ना तर तुम्ही मला वाचवायचं. त्यामुळे दुष्यंत हा चांगलाच खुश होईल. म्हणजे एकूणच आपल्याला जे वाटलं होतं तसंच घडतंय. बाजाबाईने तेच केलंय. तिजोरीच्या चाव्या कृष्णाच्या हातात दिला आणि त्यानंतर मग काही चोरांना सुपारी दिली आणि घरात चोरी करायला सांगितले. म्हणजे संपूर्ण दोष हा कृष्णावर जाईल आणि कृष्णा ही जबाबदारी सांभाळण्याच्या लायकीची नाहीये असं दुष्यंतला वाटणार. या दोघांमध्ये भांडण होईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा ट्विस्ट आवडतोय का? नक्कीच कमेंट करून सांगा. कृष्णा आणि दुष्यंत या दोघांचा रोमांस पाहायला तुम्हाला जास्त आवडेल ना, याबद्दल सुद्धा सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप खूप धन्यवाद.